नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर बघा, आमच्या गावाला पाणी नाही म्हणून सकाळ सकाळ पाणी भरून घेते. व्हिडिओ मी पाणी भरण्यापासून स्टार्ट केलेला आहे.
अंकल पण इकडचा करतोय.
पाणी नाही आमच्याकडे.
पाणी नाही आहे. बघा कशी नेत आहेत तिघच्या तिघ. हो हो बाबा, काका तर अजून एक नेत आहेत, काकी पण एक एक कशी पास करतायत. आणि आता काका आणि पप्पा जात आहेत त्या दोघींचे घेऊन. हे बघा, काका चालले आता कशी घेऊन घरी.
काय रे, ही काय करते? पाणी देताना शूटिंग काढते, पाणी नेताना का? गावची परिस्थिती.
गावची परिस्थिती.
उद्या लेख आला पाहिजे.
अंक तात्पुरतं.
बाई न्यायचं.
हे बघा, पाण्याची एवढी टंचाई आहे, किती पाणी भरतं.
दादा जातात आता आणि मामा चालले मुंबईला. सिद्धून जाते, सिद्धून होते. नानू, आजी, बापू, बापू, आजी. दादा आता निघतायत. हा ना सिद्धू?
पप्पा निघालेत आता आणि मामा पण. मामा रेवडीला आणि पप्पा कळंबोलीला जातात आणि ही ह्यांच्यावर जाते.
सोडवायला जाते.
आता आम्ही चाललोय जुन्या घरी.
आईला भेटायला.
हा, जुन्या घरी आले. जुन्या घरी कोण नाही बाबा? जुन्या घरी कोणच नाही, कोणच नाही.
कोणच नाही, पाणी भरत.
आता पाणी भरायला लागलेत. तर कोण नाही भेटलं, सगळे पाणी भरायला गेलेत. माझ्या टँकर तिकडे जाऊया.
हा, नाही, थांबतोय तो.
तो ती खुशी तिकडे बसली. बापू पण आलेत.
काय यावर्षी
गोलावाला आलाय पण आम्हाला खायचं नाही. आणि हे चायना माल आलंय. आता ही आई पण पाणी भरायला घेतली. हे लागलेत नाही लाईन मध्ये.
हो, पळा पाहिजे.
टँकर.
थांबलो इथं कशा घेऊन आम्ही. पाणी झालंय भरून आता आमचं. दादा चालले म्हणून थांबले आम्ही इथं. त्यांना काय करायचं? अरे बस कर. इथं बघा, टँकर आला. एवढी पाण्याची टंचाई आहे ना. आडवा काढ, आडवा का तिथं.
भरून झालेलं आहे. आता मी चाललोय मार्केटमध्ये.
सातारा रोडला.
सातारा रोडमध्ये.
बाजार आहे.
सातारा रोडचा बाजार आहे.
मग खेकडे आणत
चल. खेकडे आणत चाललोय, चला बघूया.
खेकडे बघा हे. आता आम्ही कोरेगावला आलो घ्यायला. कोरेगावला सातारा रोडला नाही भेटले. बघा खेकडे कसे. धर असं धर. हा मोठे छोटे.
मार्केट थोडे छोटेसंच मार्केट आहे.
चिलापी बघ केवढा.
चिलापी बघ किती मोठे, दिसत नसेल उन्हामुळे बघा.
जाऊन
तर आता डायरेक्ट घरी भेटूया.
कोरेगावात आता घरी चाललोय. आता डायरेक्ट घरी खेकडे साफ करताना भेटूया.
चला.
हे भाऊ बघा खेकडे घेऊन आलेले आहेत. त्या दिवशी भेटले नाहीत पण ह्यावेळी भेटलेत. आता थांबा, गेट वाळवणायचे. आता बघूया किती खेकडे आणले ते.
चला या दाखव.
बघा बघा लवकर बघा, दाखवा. त्या दिवशी भेटले नाहीत आम्हाला.
आजी, आम्हाला ट्रक मधून काय ते भेटलंय, सांग सांग रे.
हा पहिला बघू दे.
जा ते दाखव जा. दाखव जा.
चल लवकर. खेकडी.
अरे आयुष्य बघ इथं इथे.
हे बघा खेकडे.
काय?
आणि ह्याच्यात जिवंत खेकडे.
ह्याच्यात जिवंत आहे.
जिवंत खेकडे नाही म्हणजे तोडून मोडून आणलेले आहेत.
हा.
बरं आहे, साफ करायची गरज नाही.
आणि त्याच्यामध्ये ते नाही साफ करायला लागणार.
पप्पा शेण आहे.
शेण नाही बघ.
पप्पा, मी बी सोडणार आहे.
शेवटी भावना खेकडे भेटले.
मला चावतच नाही पप्पा.
एक खेकडा लवर आल्या लगेच.
खेकडे.
2 किलो खेकडे आणलेत भाऊंनी आमच्या.
जा. बघा इथं.
ए, ती कशाला आणलंय?
आणि ते पण टाकव, ते टाकव. ते काय माहित काय ते, बघा तुम्ही काय.
पण कशाला तू आणलंस?
अरे गाडीत ट्रक मधनं पडलेलं ते आहे. त्याच्यात हा, टाक तू. ठेव काय काय आता आता आमचं काका सोडणार आहे.
आणि इथे बघा.
नाही.
म्हणजे नांगे तोडून आणलेत, पाय तोडून आणलेत त्याचे. आहेत जिवंत.
आलास, चल आता.
तर चला आता आजचा खास बेत खेकड्यांचा. मामा बघा कुठे घेऊन गेले सोलायसाठी, धुवायसाठी. पाक एकदम मागच्या साईडला आले तिथं. चिव चालले खेकडा घेऊन.
आम्हाला खेळायला आले ते मेले पण.
ते गरमीने मेले ग. तर इथे बघा मोकळ्या जागेत मामा बसलेले आहेत साफ करण्यासाठी इथे खेकड्यांना. इथे मामांनी बघा नांगे आणि त्यांचे म्हणजे छोटे पाय खेकड्याचे काढून ठेवले. ते बघा भरपूर आणलेत. तर काय चाललंय काय माहिती. चप्पल घालायची माऊला आणि चिव तिला घेऊन वाकवते, म्हणजे पडलच तोंडावर. एवढं बहीण चारा चाललाय यांचा. उतरायला नको, पायात काटा लागतोय म्हणून.
गिर काढायचं आहे का काय काय गिर पण बनवते ते.
तर बघा हे असं त्याचं म्हणजे काढलेलं आहे कवट. माशाले आहेत बाबा. अगं ए साईड लाव ना. उद्याच्या कामासाठी बघा वाळू आणतायत हे लोक. मग वाळू आणून ठेवतायत. उद्या लादाचं काम करायचंय म्हणून ही वाळू आणून ठेवली. बघा संध्याकाळच्या बकऱ्या दुपारी 1:30 वाजता जातात आणि ह्या टायमाला येतात. पिल्ल कशी ओरडतायत तिची. पिल्ल बघा तिची कशी आवाज काढतायत. तर इथं बघताय तुम्ही मामाने त्या खेकड्याच्या आतलं सगळं काढलेलं आहे. हे कालवणामध्ये टाकायला म्हणजे छान वाटतं आणि चव पण चांगली येते. आणि इथं खेकडे आता धुवून ठेवतायत, तोपर्यंत ते घरी घेऊन जाते, म्हणजे नांगे धुवून घेते. आता बघा खेकडे हे धुवून ठेवलेले आहेत आणि ह्या साईडला खेकड्यांचे म्हणजे नांगे आहेत ना बारके, त्याला वाटून त्याचं बघा पाणी काढलेलं आहे रसा. आणि इथे आमच्या आत्या, बारक्या आत्या आमच्या इथं बघा कांदे कापतायत, कारण की आज खास खेकड्यांचं कालवण आमच्या सासूबाई बनवणार आहेत. तर बघा किती मोठे मोठे कांदे घेतलेत, मसाला मस्तपैकी करून घेणार आहेत. तर चला पटापट.
खेकड्याच्या त्या छोट्या छोट्या नांग्या असतात ना, त्या आम्ही वाटल्यात आणि हे त्याच्यात टाकले, त्याचं पाणी गाळून. अगोदर टोप छोटा होता, आता आम्ही तो मोठा घेतला कारण त्याच्यामध्ये खेकडे जास्त दिसत होते.
आणि रस्स्यासाठी तर कमीच पडला तो. हा बघा, हाच तो टोप.
खाली मसाला लागला त्याचा चांगला.
आता हे मस्त थोडा वेळ शिजू द्यायचं. हा बघा काय भारी वाटते, शिजल्यावर अजून भारी दिसते.
नांग्या
मी थोडंच खाणार आहे ते.
आता हे शिजायला टाकले.
ही बघा इथं माऊ आले, माऊला बघायचंय खेकड्याचं कालवण. बघ दाखव रे, उचल तिला. तर नेहमीप्रमाणे बघा तिला बघायलाच पाहिजे काय बनवतोय काय नाही ते. कसं आहे माऊ?
टेस्ट करून बघते.
बघितलं ना, तिला जेवण करताना समोर आलंच पाहिजे, काय बनवतो काय नाही ते तिला बघायलाच पाहिजे.
टच मार मोबाईल.
माऊ छान आहे? कसं आहे खेकडा? हा सुंदर आहे, छान नाही सुंदर आहे. अगं माऊ, माऊ बघ कशी हलवते, तिला खेकडा बघायचा आहे म्हणून. आमची नेक्स्ट कुक आहे ही, तिला जेवण करायला भरपूर आवडतं. बस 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 कसं आहे तुम्ही बघू शकता, खेकड्याला उकळी आलेली आहे, खेकड्याच्या रश्याला.
बस बाजार.
बघा किती मस्त दिसतंय. या जेवायला या, बघा तुम्हाला आवडेल गावठी खेकडी.
तुम्हाला आवडेल.
तरी पण छान सुटले. तर चला आता सिद्धूला भूक लागले, त्याला जेवायला देते पहिलं. हे बघा माऊला एवढा खेकडा आवडतोय की ती म्हणजे वाट पण बघत नाही की बाबा मला जेवायचं काय, मला पहिला खेकडा दे बोलते. काय माऊ काय बोललीस तू? तुला खेकडा आवडतो? मला खेकडा खाणार आहेस? एकटी एकटी खाणार आहे? खूप आवडतं. चला जा खायला मग तू. हा पटकन खाऊन घे खेकडा. बघा माऊचं कसं चाललंय. माऊला अगं राधाने काय आणलंय बघ.
इथं आमचा सिद्धू बसलाय, पहिल्या पंक्तीत सिद्धू जेवायला बसलाय. इथं वेदू बसले, ती सोनम भरवते. आणि माऊ बघा, मला आवडते मला आवडते म्हणून खेकडाच घेऊन बसले नुसती. गरम आहे.
ए, इकडे ये, खोलून देते मी.
जा, काकी खोलून देते, ये.
ये पटकन.
हा, हे मला पाहिजे, हे मला बोलते. तीन दिले मला, तीन. सांडेल ना माऊ? बस इथं काकी भरवते तुला. इथे बघा रस्सा बघा केवढा झालाय. सगळेजण जेवायला बसले आहेत लाईनीत. हे यांचे मित्र आहेत आणि हा आमचा पप्प्या समोर राहतो.
तो आमचा करम करम चाचूचा मित्र.
हा हा करण चाचूचा मित्र आहे. आणि आमचे करण चाचू इथं बसले, हा इथं बसले. लगेच मान खाली माणुसकीची. बघा इथं करण भाऊ जेवतात.
अगे जाऊ थोडस प्यायला.
सगळे बसले जेवायला.
छान झाले की छान झाले.
इथं सगळे जण जेवायला बसले.
जा, जा, आव्या वहिनी बरोबर.
सोनम भरवते वेदूला. इथं चालले, विराज पण जेवतोय. मामा बघा खेकडे एवढे सोलले, सगळं केलं, पण रस्सा बरोबर खातात. आणि इथं माऊला खेकडे खाऊन झाले, आता तिला भात, फक्त भात भात चारायचे. इथे बघा एवढे सोलणारे आमचे मामा, त्यांनी रस्साबरोबर खातायत. खेकडा घेतला नाही, काय नाही. का हो मामा, असं का, असं का करताय मामा? सांगा की, जात नाही का?
जात नाही.
दात नाही. अहो मग अशी काहीतरी बोलला होता.
माल नाही.
माल नाही असं बोला ना मग, माल नाही म्हणून. बघा मामांना माल पाहिजे.
माल म्हणजे कळलं का?
माल म्हणजे काय सांगा हो?
तुम्हाला सगळं कळतंय या लोकांना, सगळं कळतंय या लोकांना.
हा, म्हणजे नॉनव्हेज असेल तर पहिलं काय लागतं माणसांना, बरोबर. हे आमच्या सासूबाईंनी बनवलेलं आहे. आमचे करण भाऊ लपून लपून बघतायत काय करायचं. मला वाकून वाकून त्यांचा व्हिडिओ काढावा लागतो. ते बघा तोंडात बोट घालून बसलेत तिकडं. इथे बघा आमची माऊ स्वतःहून खाते, तिला कोणाची गरज नाही भरवायची आहे ना माऊ? माऊ तुला स्वतः आवडतं ना जेवायला? तू तुला दुसऱ्याच्या हाताने नाही. इथं बघा पंगत तुटली आणि अजून ह्यांचं काय जेवण झालं नाहीये पोरींना.
खेकडे खायचे म्हणजे वेळ वेळ लागतो.
आणि भाऊ पण बघा, भाऊंना तर अजून वेळ लागलाय, नाही तर त्यांचं एवढं एवढंसं जेवण असतं. आणि आज बघा किती खातात मन लावून दोघं भाऊ भाऊ. एक घडी घालून बसलाय तर एक पाय सोडून बसलाय.
बस ना.
इथं आम्हाला भाकऱ्या कमी पडल्या, 10 बनवल्या होत्या, आता परत 4 बनवले, चौथी थापायचे. तरी त्या अभय आलाय, त्याला अंड्याचा पोळा बनवायचा आहे म्हणून, कारण की आम्ही दोघं खात नाही ना खेकडा. हा अभय, खेकडा खातो तू?
नाही.
आवडतो तुला? मला पण नाही आवडत, म्हणून आम्ही अंड्याचा पोळा केलाय.
आम्हाला फक्त चिकनच आवडतं.
<laughs> हो, आमचं म्हणजे फेवरेट चिकनच आहे, दुसरं काही नाही.
म्हणून आम्हाला म्हणतात वहिनीचं आणि दिराचं लय जोड.
काय करणार, अशा टायमाला जमणारच ना. आता आमच्या दोघांची चॉईस सारखी आहे, खातो आम्ही एकसारखं, मग आमचं काय सेमच असणार आहे ना.
शरीर पण आमचं सेम सेमच आहे.
<laughs> आम्ही दोघे जाडच आहे म्हणून.
तरी मी
इथे बघा सगळ्यांना खेकडे आहेत, तर आम्हाला अंड्याची पोळी बनवली, आबारी स्वतःसाठी बनवले, आता माझ्यासाठी बनवतोय. असा धीर पाहिजे, वहिनीसाठी थांबणारा पण, वहिनीसाठी मदत करणारा पण. नाही बघा मस्त पोळी फुगलेली आहे, कमी. आता खूप भूक लागली अभय, लवकर चल. किती वेळ झाला सगळ्यांचं जेवण झालं, आता ती दोघं जेवताय दोघीच्या. भाजली नाही अजून भाज.
लय भूक लागली ना तुम्हाला?
मग काय कच्चं झालं का खायला मला?
माझी खा.
नको मला, त्यात मीठ जास्त टाकलंस, मी नाही ती खाणार.
तुमच्यामुळे माहीत पडलं जास्त.
या दोघींचं अर्ध जेवण झालंय. ह्या बघा माझी सासूबाई पण जेवते आणि आता आमचा आबा येतोय. <laughs> खरंच असा धीर मिळायला भाग्य लागतं बाबा. ये अभय बस, हे ह्यांच्या खरकटात नको बसूस, ये आपल्या इथे.
केली का त्यांच्यात मीठ बीट बघ कशी व्यवस्थित आहे त्या.
नाही, पहिली पोळी ना होती त्याला.
असं असतं.
आता तसं ना, आवडत असं ना.
मामांचं काय बोलते सोनम?
मामांना आमच्या खंबा भेटला नाही ना, म्हणून आमचे मामा रुसले.
बिचारे बघा ना, असं खेकडा खाल्ल्याने नुसता रस्सा खाऊन बसलेत. आणि आत्या आत्या तुम्ही काय बोलताय? तिथं बघा आम्ही चौघं बेवासारखं बसलो जेवायला, अख्खं कुटुंब घर जेवण गेलं आमचं. आणि आम्ही कसं ते लग्नात कसं जेवण बनवणारे वराती, म्हणजे जेवण बनवणारे असतात वराती, असं वराती येऊन जेवण जातात आणि बाकीचे बेकारी कामगार बघा असे जेवायला बसतात. तशातले आमचे गत झाले.
मी ना काम करत.
मी तर पहिलीच आहे आणि मी दुसरी, आणि मी पहिली नाही, ह्या पहिल्या, मी दुसरी, ही तिसरी आणि आमचा आबाई चौथा. तर बघा काय गत आली सगळ्यांच्या माघारी जेवायचं. लय बेकार वाटतं असं जेवायला, लय बेकार वाटतं.
नाही, चांगलं वाटतं शेवटी जरा चांगलं चांगलं भेटते.
काय ना खेकड्याचा गाय भेटतो, बाकी काही नाही भेटत. माझ्या सासरा हसायला भरपूर येते बघा. एवढंच की सगळेजण गेले की जरा पोटभर खेकडे भेटतात खायला, सगळे असले की सगळ्यांना देत देत खायला जमत नाही म्हणून मग.
म्हणजे खातात त्यांना.
आणि ते खातात त्यांनाच म्हणजे पोटभर खायला भेटतं. जसं की आता आमची सोनं बघा 10-12 खेकड्यांच्या तर नांगे ठेचले असेल तिने. आम्ही आता जेवायला बसले. ए हिने इथं खाल्लं तरी आपल्या अंड्याच्या पोळीमध्ये काय हात घालते अबाय?
ही माझी खालची खा.
बघा खेकडा खाऊन पण ह्यांना पोळा दिलाय तरी पण हे आमचा पोळा खातायत. तर आता आम्ही सगळेजण जेवायला बसलो, म्हणजे चौघच बसलो जेवायला. आमच्या आत्या, सोनम,
सगळ्यांचं जिरून जिरलं जेवण.
आम्ही आता जेवतो, सगळ्यांचं जिरलंच आहे जेवण म्हणा. तर तुम्हाला खेकड्याचा रस्सा कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मी आता माझा व्हिडिओ इथेच संपवते, कारण की खूप उशीर झालाय, 10:30 वाजलेत आम्हाला जेवायला बसायला.
Good night.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
Subscribe.
चला बाय बाय, गुड नाईट.